Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. ओके विद्यार्थी मित्रांनो, चला थोडासा आज क्लास सुरू करण्यासाठी वेळ झालेला आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला डुबुकवाड येस म्हणत आहे. एकाने येस म्हटलं तरी चालतं, फक्त आपल्याला आवाज चेक करायचा असतो विद्यार्थी मित्रांनो. ओके, आज आपण उतारा क्रमांक एकशे चौऱ्याण्णव पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण एकशे त्र्याण्णव उतारे आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तसेच आपण एकूण एकशे एकतीस सराव चाचण्या आपल्या झालेल्या आहेत. आज एकशे बत्तीसावी सराव चाचणी थोड्याच वेळामध्ये आपल्या ब्लॉगवरती पोस्ट केली जाईल, ते तुम्ही सोडवत चला. विद्यार्थी मित्रांनो, चला आता नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. अत्यंत मस्त आणि मजेदार उतारा आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, उतार्याखालील प्रश्न वाचूया. सर टोटल दोनशे उतारे. ओके, दोनशे पेक्षा जास्त उतारे आपण घेणार आहोत. साडेतीनशे पेक्षा जास्त उतारे होतील आपले. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर. आता इतर कमेंट करू नका, क्लास सुरू करण्यास थोडासा वेळ झालेला आहे. शिवरायांचे चरित्र म्हणजे कोणाचे चरित्र होय? भारतीयांचे, हिंदू माणसाचे, मराठी माणसाचे, यापैकी नाही. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन, शिवरायांचा जन्म कोणत्या गडावर झाला? पर्याय ए रायगड, शिवनेरी, राजगड, प्रतापगड. प्रश्न तिसरा, शिवरायांचा कोणत्या गडावर राज्याभिषेक झाला? प्रश्न डबल झाला का? नाही. जन्म कोणत्या गडावर झाला आणि राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? पर्याय ए राजगड, शिवनेरी, रायगड, तोरणा. काही गोष्टी सोप्या असतात परंतु थोडंसं फिरवून प्रश्न विचारला जातो, विद्यार्थी नेमकं तिथंच चुकतात. ओके, आताच प्रश्नांची उत्तरे द्यायची नाही. कृष्णा मोतीराळे. ओके, प्रश्न चौथा, शिवचरित्र म्हणजे काय? पर्याय ए एक जिवंत व तेजस्वी इतिहास, बी एक मनुष्य व तेजस्वी इतिहास, सी फक्त ए फक्त आणि डी ए व बी. बघूया आपण उतारा वाचल्यानंतर या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सापडणार आहेत. आता शेवटचा प्रश्न या उतार्यातील शौर्यचा समानार्थी शब्द. पर्याय ए पराक्रम, पुरुषार्थ, पर्याय ए व बी आणि डी फक्त ए. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण क्लास घेत आहोत, जेणेकरून तुमच्या डोळ्यांना पण त्रास होणार नाही. उतारा क्रमांक हा एकशे चौऱ्याण्णव आहे. विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं मोठं करतो जेणेकरून आपल्याला ही आणखी क्लिअर दिसेल. ओके. छत्रपती शिवरायांचे चरित्र म्हणजे मराठी माणसाचे महाकाव्यच होय. रामायण आणि महाभारत या महाकाव्याबरोबरीचे स्थान शिवचरित्राला दिले जाते. पहा, मराठी माणसांचेच हे चरित्र आहे. शिवचरित्र म्हणजेच महाकाव्य, महाभारत आणि रामायण, आपलं जे महा रामायण महाभारत हे महाकाव्य आहेत त्यांच्या बरोबरीचं स्थान शिवचरित्राला दिलं जातं. शिवचरित्र म्हणजे एक जिवंत व तेजस्वी इतिहास आहे आणि विशेषतः महाराष्ट्रातच घडला हा इतिहास. कुठे घडला? महाराष्ट्रातच हा इतिहास घडलेला आहे. ज्या गडावर जन्म झाला तो शिवनेरी. शिवरायांचा जन्म हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, परंतु उतार्यात सांगितलेला आहे म्हणून आपण पुन्हा एकदा या ठिकाणी घेत आहोत. शिवरायांचा जन्म कुठे झाला? शिवनेरी किल्ल्यावर, गडावर. ज्या गडावर राज्याभिषेक झाला तो रायगड आजही दिमाखाने उभा टाकलाय. अफजल खानाची कबर आजही आपणासमोर खानाच्या वधाचे चित्र उभं करते. म्हणजे खानाचा वध ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी त्याची कबर सुद्धा बांधण्यात आलेली आहे, परंतु त्याचा वध, त्याची जी कबर आहे ती आपल्या डोळ्यासमोर त्याचे वधाचं चित्र उभं करतं. स्वराज्य कार्यात आत्मबलिदान करणारे बाजी, तानाजी असे एकाहून एक वरचढ असे मोरे, ओके, एकाहून एक वरचढ असे मावळे होते. म्हणूनच शिवरायांनी शौर्य संपन्न असणाऱ्या मुघलांशी निकराचा लढा दिला. मुघलांशी त्यांनी लढा दिला. अशा पद्धतीने हा छोटासा उतारा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नाची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, शिवरायांचे चरित्र म्हणजे कोणाचे चरित्र? भारतीयांचे, हिंदू माणसाचे, मराठी माणसाचे, यापैकी नाही. सोपा प्रश्न. ओके. हर्षवर्धन, राज, प्रणव, समर्थ, आराध्या, आर्यन, ओके, नृपेंद्र, जयराम, खुशवंत, समृद्धी, भाग्यश्री, प्राची, मानसी, वृंदा, श्रावणी, आदित्य, जयराम, ओके, वृंदा, सई गडाख, भगत, जयराम. जयराम बेटा एकच वेळेस उत्तर लिहित चला. अभिलाषा आणि आरोही, व्हेरी गुड. क्रांती, प्राची, भार्गवी, सई, सई थोंबाळ, सई गडाख, साहिल, पियुष, आदित्य, कुणाल, अपूर्व, कोरे, ममता, सिद्धी, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर आहे. शिव शिवरायांचे चरित्र म्हणजे कोणाचे? भारतीयांचे तर आहेच आहे, परंतु उतारात तसा उल्लेख नाही. हिंदू माणसाचे नाही, मराठी माणसाचे चरित्र. शिवरायांचे चरित्र म्हणजेच मराठी माणसाचे चरित्र असं उतारात स्पष्ट उल्लेख आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. चला जान्हवी, पियुष, मंडावडे, ओके, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. शिवरायांचा जन्म कोणत्या गडावर झाला? रायगड, शिवनेरी, राजगड. सोपा प्रश्न आहे, परंतु काही विद्यार्थी, हुशार विद्यार्थी सोपे प्रश्न चुकत असतात. चला प्रश्न क्रमांक दोन. राज, हर्ष, आर्यन, श्रावणी, प्रणव, अक्षदा, हर्षवर्धन. चला व्हेरी गुड. ममता, क्रांती, सई, प्राची, अवनी, व्हेरी गुड. समृद्धी, रामधन, काय लक्षात नाही आलं नाव, रिद्धी, समर्थ, भाग्यश्री सानप, आराध्या, पियुष, ओके, थोंबरे, वृंदा, अभिलाषा, आरोही, समर्थ, सार्थक, रामधन, ओके, सिद्धी, वृंदा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर आहे. शिवरायांचा जन्म राज रायगडावर नाही तर शिवनेरी किल्ल्यावर झाला किंवा शिवनेरी गडावर म्हटलं जातं. राजगड नाही किंवा प्रतापगड नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, शिवरायांचा कोणत्या गडावर राज्याभिषेक झाला किंवा शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला असा प्रश्न थोडासा पाहिजे होता. ओके, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर ममता, भार्गवी, कोरे, अक्षता, राज, आदित्य, सईगडा. खूप वेगाने उत्तरे तुमची येत आहेत. तुमच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे की कोण अगोदर उत्तर देणार. विद्यार्थी मित्रांनो, उत्तरे अगोदर देणार ही स्पर्धा तुमच्यासाठी चांगली आहे, परंतु घाई करू नका. ओके, मुख्य परीक्षेमध्ये घाई करायची नाही. आपला मुख्य उद्देश काय आहे तर मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला शंभर टक्के गुण मिळाले पाहिजेत. शंभर टक्केच तुमचं टार्गेट ठेवा. ओके, टार्गेट छोटं ठेवू नका, टार्गेट मोठं ठेवा. नक्कीच तुम्हाला तेवढं ते टार्गेट तुम्ही अचीव कराल. शिवरायांचा कोणत्या गडावर राज्याभिषेक झाला हो? राजगडावर झाला नाही, शिवनेरीवर झाला नाही, रायगडावर झाला का? होय. आणि आणखीन काय तोरणा. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांचं अभिनंदन. मानसी बेटा, उत्तर आपलं चुकलेलं आहे, चुकलं तर हरकत नाही, प्रामाणिकपणे तुम्ही उत्तर निवडत आहात. विद्यार्थी मित्रांनो, चुकलं तरी दुरुस्त करून घेत चला. पुढचा प्रश्न, शिवचरित्र म्हणजे काय? एक जिवंत व तेजस्वी इतिहास, एक मनुष्य व तेजस्वी इतिहास, सी फक्त ए बरोबर आणि डी ए व बी. सोपा प्रश्न, खूप महत्वाचा प्रश्न, थोडासा फिरवून विचारला की मुले गोंधळून जातात. चला कुणाल, रिद्धी, कृष्णा, ओके, सृष्टी, साहिल, आदित्य, बिराजदार, हिमानी, क्रांती, वृंदा, अभिलाषा आणि आरोही, ओके, काही विद्यार्थी नवीन आहेत, नवीन विद्यार्थी थोडंसं चूक होते त्यांच्या, त्यांना लक्षात येत नाही की आपण कोणता पर्याय निवडावा. ओके, किंवा काही हुशार, अतिहुशार म्हटलं तरी चालतंय, काही अतिहुशार विद्यार्थी असतात, पटकन पर्याय निवडतात आणि पुढे जातात, घाई करतात, अतिघाई संकटात नेई. ज्ञानेश्वरी, वृंदा, पियुष, अवनी, राज. <clears throat> चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देणार आहे. शिवचरित्र म्हणजे काय? पहा, हा प्रश्न फार काही मोठा, फार काही अवघड नाही, परंतु थोडासा फिरवून, पर्याय फिरवून विचारलेले आहेत, पर्याय गोंधळात टाकणारे आहेत. ओके, तर एक एक पर्याय वाचूया, चारही पर्याय वाचा. अशा वेळी चारही पर्याय आपण वाचले पाहिजेत. एक जिवंत व तेजस्वी इतिहास म्हणजे शिवचरित्र होय का? हे उत्तर होऊ शकतं, परंतु पुढचा पर्याय आपल्याला वाचला पाहिजे. एक मनुष्य व तेजस्वी इतिहास. पहा, एखादा शब्द विनाकारण कुठला तरी टाकला इथं, हा हा पर्याय किंवा अशा पद्धतीचे वाक्य उतार्यात कुठेच नाही. ए, आता दोनच, ए आणि बी हे दोनच विधानं दिलेली आहेत आपल्याला या ठिकाणी, म्हणून ए बरोबर आहे, बी नाही, म्हणजेच काय हो, फक्त ए, ए व बी दोन्ही आहेत का हो? ए व बी दोन्हीही नाहीत, आणि म्हणून लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, फक्त ए आहे, म्हणजेच पर्याय सी हे उत्तर आपलं बरोबर आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, असे प्रश्न, फसवणारे प्रश्न जास्तीत जास्त तुम्ही सोडवत चला. आता आपल्याला जास्तीत जास्त सराव प्रश्नपत्रिका सोडवणं महत्त्वाचं आहे. परीक्षा जवळ आलेली आहे. ओके, अभ्यासक्रम जवळपास संपलेला असेल, तुमचा अभ्यासक्रम संपलेला असेल, तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी सुरुवात केलेली असेल, आणि म्हणून प्रश्नपत्रिकांचा संच जिथे जिथे तुम्हाला भेटेल, ज्या ज्या प्र पब्लिकेशनचा भेटेल तो घ्या आणि सोडवा. ओके, आपण प्रसन्न पब्लिकेशनचे किंवा इतर काही पब्लिकेशनचे तुम्हाला हे नाव सांगणार आहे, त्या नवोदय प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या तुम्ही मागवा, सोडवा. ओके, काही आपण ऑनलाईन पण देणार आहोत, मोफत देणार आहोत, त्या पण तुम्ही सोडवायच्या आहेत. चला, प्रश्न पाचवा, शौर्य या चा समानार्थी शब्द, पराक्रम, पुरुषार्थ, फक्त ए व बी, फक्त डी आणि फक्त ए. पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न चुकलेला आहे. अक्षदा काय म्हणताय, संवाद व त्यांचे प्रश्न पाठवा. ठीक आहे बेटा, आपण संवाद व प्रश्न नक्कीच पाठवू. मला व्हॉट्सअपला परे पर्सनल घटकाचं नाव आणि घटकाचं नाव पाठवा, त्याचा व्हिडिओ किंवा प्रश्न असतील मी प्रश्न पाठवतो. चला, Dnyaneshwari very good, Karan, Aryan, Raj very good. विद्यार्थी मित्रांनो, अपूर्वा, करण व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कोणी ए म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे. शौर्यचा समानार्थी शब्द, शौर्य म्हणजेच पराक्रम पण होतो, पुरुषार्थ पण होतो, आणि म्हणून पर्याय ए व बी होतो, फक्त ए नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून पर्याय सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्राची बरोबर आहे, व्हेरी गुड.
वृंदा बरोबर आहे. चला, काही जणांचं चुकलं असेल तरी हरकत नाही, दुरुस्त करून घेत चला. बरेच विद्यार्थी पाचही प्रश्नांची उत्तरे आज बरोबर दिलेली आहेत. सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकले असतील, <clears throat> पाचपैकी चार आले असतील, त्यांनी दुरुस्त करून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, अगदी कमी वेळामध्ये आपण क्लास घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही नियमित चाचण्या सोडवत चला. कालच्या चाचण्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या आहेत आणि अजूनही काही विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या नाहीत. कालची चाचणी एकशे एकतीसावी होती. आजची आपण लगेच एकशे बत्तीसावी चाचणी थोड्याच वेळात ग्रुपवर आणि आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये <clears throat> ती चाचणी देणार आहोत. मागच्या सर्व विषयाच्या चाचण्या आपल्याला ग्रुपवर मिळतील किंवा आपल्या ब्लॉगवरती उपलब्ध आहेत. ओके, त्या तुम्ही सोडवू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, पाचशे उतार्यांवर आधारित एक पुस्तक आपण पाठवलेलं ग्रुपवरती सांगितलेलं होतं. पाचशे उतार्यांवर आधारित म्हणजेच अडीच हजार प्रश्नाचं एक पुस्तक प्रसन्न पब्लिकेशनचं. त्यानंतर नवोदयच्या तेरा सराव प्रश्नपत्रिका असलेलं एक पुस्तक आणि सैनिक स्कूलचं एक पुस्तक ज्यांना हवं असेल त्यांनी शहाऐंशी अडुसष्ट त्र्याऐंशी एकतीस बहात्तर या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं पूर्ण नाव, पत्ता, पिनकोडसह, मोबाईल नंबरसह आणि कोणतं पुस्तक हवं आहे ते तुम्ही व्हॉट्सअपला टाकू शकता. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.